दर्शक हो आता पाहणार आहोत एक सविस्तर बुधवारी सोलापुरातील जुळे सोलापूर येथील पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईल आंदोलन केल्यानंतर घंटागाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन मिळावं अशी अपेक्षा होती तरी देखील किमान वेतन न देता त्यांना धमकावण्यात आल्यानं सोलापुरातील जिल्हा परिषदेजवळील पूनम गेट येथे गुरुवारी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी किमान वेतनासाठी अर्धनग्न आंदोलन केलं यावेळी घंटागाडी कर्मचाऱ्यांसोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष अजित कुलकर्णी हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते किमान वेतनाचा मुद्दा हा कंत्राटदार बाजूलाच ठेवत असून उलट कर्मचाऱ्यांनाच ते धमकावत आहेत असं केल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करून बेमुदत संप करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला प्रशासनानं सांगून देखील घंटागाडी कर्मचाऱ्यांना किमान वेतन अद्याप मिळत नाही हे संतापजनक आहे जर घंटागाडी कर्मचाऱ्यांनी काम थांबवलं तर शहराची दुरावस्था होईल त्यामुळं लवकरात लवकर या निर्णयाला मान्यता द्यावी अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी द न्यूज प्लस बोलताना दिला काल काही कचरा गाड्यावर काम करणारे ड्रायवर असतील किंवा कचरा वेचणारी काय असतील हा फार महत्त्वाचा विषय आहे सोलापुरात एक दिवस जर कचरा अन्नधान्याचा कचरा असेल किंवा आपण खाल्लेलं अन्न असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचा कचरा असेल एक दिवस जर आपल्या घरात राहिला तर आपल्याला केळस येते असे असंख्य लोकं जे काही कचरा वेचणारे आहेत यांच्यावर ठेकेदार पद्धतीने मानवे असेल पटेल असेल बोरा असेल हे किमान वेतन न देता जाणून बुजून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत तुम्ही तुमचं घर कसं चालतं तुम्हाला कामावरनं काढतो मी असं करतो तुमच्यावर गुन्हे दाखल करतो अशा पद्धतीची भाषा करत आहेत काही इथे आंबेडकर अनुयायीसुद्धा आहेत त्यांनासुद्धा काल शिवीगाळ करण्यात आली जेणेकरून खरं तर पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांच्यावर ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे प्रहारची मागणी आहे प्रथम मला यांनी फोन केला मी काल यांना येऊन भेटलो की काय असेल मानवेलासुद्धा फोन केला की बसून यावर काहीतरी तोडगा काढून त्यांना किमान वेतन द्या किमान वेतन दिलं त्यांचं काय असेल ते ई एस आय असेल फंड असेल जर जमा केलं तर हा मॅटर इथंच संपल असं मी त्यांना फोन करून सांगितलं पण त्यानंतरसुद्धा त्यांनी या लोकांना दनदाटी केली लोकशाही आहे कुणाच्या बापाचं राज्य नाही आहे यांच्या मागं जर हे सहा शंभर दीडशे कामगार असतील तर दीड दोन हजार प्रहार जनशक्ती पक्षाचे सैनिक बच्चू मार्फत यांच्या मागे उभा आहेत आणि प्रहारचे आंदोलनं कसे असतात हे जग जाहीर आहे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे मी प्रशासन असल शासन असल यांना विनंती करतो कचरा हा फार मोठं माध्यम आहे जर कचरा वेचत किंवा कचऱ्याचे गाडीवर असणारे ड्रायवर किंवा कचरा वेचणारे जर आपल्या घरी बसले तर सोलापुरात एक आगळीवेगळी लाट येईल सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत सात रोगाचा प्रादुर्भाव होणं सुरू होईल तर मी काल तिथं बघितलं असताना कचरा अस्ता व्यस्त पडला होता पाण्याच्या टाकीच्या बाजूनी त्यामुळं रोगाचा प्रादुर्भाव निर्माण होण्याची शक्यता आहे आणि सोलापूरकरांना विनंती करतो की जेणेकरून या आंदोलनामध्ये मी एकटा नाही हे कचरा वेचणारे किंवा कचऱ्या गाडीवरचे कामगार नाही तर आपण पण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं मी असं या माध्यमातून विनंती करतो आणि कोणी दमदाटी काही केलं तर याला प्र प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून भीक घातली जाणार नाही आता आम्ही शर्ट काढून आता अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे जर याच्यावर कुठलाही तोडगा जर तास दोन तासात निघाला नाही तर शर्ट आणि पॅन्ट काढून हाच कचरा महापालिका आयुक्तांच्या चेंबर मध्ये घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद यावेळी घंटागाडी कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपल्या अन्यायाला वाचा फोडली आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्याचं काम यावेळी केलं महापालिका आयुक्त

या आंदोलनात सहभागी झाले होते हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरच काही